जरा तोंडापुढे आण माझ्या.
विषय असा झालाय.
विषय असा झाले, एवढी मरणारी ट्रॅफिक राहिले, बाहेर लोक चंगरा चंगरीचा वखत आले. आहे का धडकुलाले देत मी अय्या बाबू धड.
बरं झालं पावसानं बी उघड दिले आज.
आज जरा उघडलेलं पावसानं. आम्ही बी जरा जाता कुठं जरा रील्स विल्स बनवतो, जरा मोकळ्या मैदानात जाताना जंगलीत जंगलीत जाताना तर डोंगरावर जातो कुठल्या तर आता मस्त पैकी. हा, जरा उघड दिले आज काय का नाही तर रोज रोहिणी म्हणून पाऊस लागला नाही आहे का नाही?
ते डावणी पडला रे.
उगं ते चिरटा पडल्याने पडलाले तिच्या बायलीचा दाना आलेली.
आज जरा उघड दिले म्हणा, गेलो प्लॅन जरा जावं बाहेर.
हा, मस्त पैकी कुठं जाता जरा डोंगराच्या पिंगराच्या करता जसा हिरवगार गवत बी आला असेल आता, आहे की नाही?
हा.
गवत आले हे.
मी काय म्हणाला जगूबा, मी काय म्हणाला, पुण्यामध्ये राहून काय वाटणार झाले मला, पुण्यात राहिल्यानेच वाटणार झाले.
हा हा, कस काय? अबे गावठी भाषा आणायची बी आपली, काय करायचं तिची माय घातलेली नरसो
हा, काय राहणार पण झाले खाऊन पिऊन बराबर.
खाऊन पिऊन बरोबर होलं नाही.
हा
कस काय
हा, पेमेंट कमी आहे.
पेमेंट वाचवता येते बे, करावं लागतं तेवढं कष्ट करावं लागतं. तुम्हाला आता लाख रुपये पेमेंट द्यावं म्हणलं कसं जमतं बरं सांगा?
हा
तेवढं बी जमत नसतं. मी बी शंभर रुपयावर काम केलं आपण.
हा,
हा, माणूस शून्यातूनच विश्व निर्माण करतो म्हणल्याने काम नाही आणि खरंच करतंय. जरा दम काढावा लागते बे. लगेच तुम्ही काय करायला माहितीये का, लगेच पुण्याला आल्यावर तुम्हाला पाच पन्नास हजार पगार वाढवा म्हणाला, तसं कसं जमते तुम्हाला?
एकदाच अंबानी हो वाटलं.
हा, तुम्ही धीरूभाई अंबानी हो म्हणाला एकदाच, असं जमत नाही. धीरूभाई अंबानी कोण बी होत नाही.
असं जमना माय.
हा, हळूहळू पैसे भेटतात, जरा दम काढा, सगळे गाणे वाजतात. हा, रुपया रुपया जमा करून माणसं मोठे होत्यात.
आपल्याकडे रुपया नाही, आपल्याकडे डायरेक्ट पेमेंट इथे दहा हजार तीस पूर्ण झाल्या महिन्याला.
कोणत्या पेमेंट जरा दम काढा हळूहळू, जरा खर्च कमी कर, बोंबलत फिरायचं कमी कर.
अरे.
हा, काय का नाही? हा, काय?
जरा पुढचं घ्या.